क्या बात है. जोरदार टाळ्या होत जाऊ द्या. Thank you. त्यांनी वाटतं मोहन कुमारजींसाठी खरोखरच thank you. आणि तुमच्या पाण्यामध्ये जर कोणी असे कलाकार असतील.
मी बाहेर भटकत भटकत रेल्वेत, प्लॅटफॉर्मवर, स्टेशनवर, एस टी स्टँडवर सगळीकडं वाजवत वाजवत फिरलो. मला थोडा शेजाऱ्यांचा इकडं तिकडं थोडा ताप व्हायचा, त्यामुळं ते मी निर्णय घेतला की इथं आपलं काय म्हणजे इथं डाळ शिजत नाही आपली काय. मग इतका आपला कोण गुरु पण नाही ना, माझा गुरु आकाशवाणी विविध भारती असं आहे. हे देवानेच देणगी दिली मला, असं आहे. मग मी त्यासाठी वेडा झालो आणि घराच्या बाहेर पडलो आणि जंगल, मंदिरं, देवळं वगैरे कुठे इकडं तिकडं आडोशाला की जिथं जेणेकरून लोकांचा त्रास मला होणार नाही. मला त्याचे सूरसुद्धा माहीत नव्हते बासरीचे. एक एक शब्द मी आळवत गेलो आणि मला मग हळूहळू मग गाणं जमायला लागलं. आणि मी बासऱ्यांचा धंदा पण केला, होलसेलमधून बासऱ्या घ्यायच्या आणि विकायच्या. असं करत करत मला रियाज करायला खूप वेळ मिळाला आणि मी त्यातून असं साध्य करत करत शेवटी मी फर्ग्युसन रोडवर बसायचो आणि मी बासरी वाजवायला लागलो. माझा उदरनिर्वाहसुद्धा व्हायचा आणि सगळ्यांना मदत व्हायची, असं आहे. Thank you. जास्त.